हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते रसिका व्लॉग चॅनलवरती. कशा आहात तुम्ही सगळे? होप सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आजचा जो व्लॉग आहे तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल, तर गुरुवारची पूजा, अभिषेक आणि बरंच काही याच्यावरती आज आपला व्हिडिओ आहे. सो व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत नक्की बघायचा आणि शेअर करायचा आहे. चला तर मग.
Palm oil has got one hundred percent natural ylang ylang essential oil and pure iris flower extract. Natural over synthetic. I love using this palm oil body wash for the most refreshing aromatic shower
तर सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि सगळ्यात पहिले तर आपल्याला करायची आहे आंघोळ आणि त्याच्यानंतर आपल्याला करायची सगळ्यात पहिले देवपूजा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पिवळं वस्त्र घालू शकता, कारण स्वामींना पिवळा कलर खूप आवडीचा होता. त्याच्यामुळे पिवळ्या कलरची फुले, पिवळ्या कलरचं तुम्ही जे काही तुम्ही वेअर करणार आहे ते मिठाई तर पिवळ्या कलरचे असेल तर ते उत्तम असते स्वामींसाठी, म्हणजे खूप आवडीचं होतं. आणि जर तुम्हाला जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे जे व्रत आहे म्हणजे गुरुवारी, तर सकाळी आपल्याला केस धुवायचे नाही आहेत आणि तुम्हाला ही जी पूजा आपण करतो याच्यासाठी करतो की स्वामींचा हा जो गुरुवार आहे आवडीचा दिवस होता आणि हा स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, नामस्मरण करण्याचा दिवस आहे. आणि स्वामींची सेवा जेवढ्यात जास्त तुम्ही जप जप कराल, स्वामी समर्थ स्वामी समर्थ ह्या शब्दाचा ह्या मंत्राचा जप जेव्हा तुम्ही कराल, एकशे आठ वेळा कराल तर खूपच उत्तम. पण जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही ते नामस्मरण कराल किंवा तुम्ही ऑडिओ क्लिप्स यूट्यूबला असतातच, त्या तरी तुम्ही ऐकल्यास तरी तुम्हाला खूप चांगलं आहे, कारण या दिवशी खूप चांगले अनुभव येतात. आणि स्वा स्वामी जे आहे ते आपल्या जे आपली जी प्रार्थना आहेत, आपली जी आपली सेवा आहे आणि याच्यामुळे स्वामी खूप प्रसन्न होतात. आणि ही पूजा ह्यासाठी करायची असते की आपल्या घरात सुखशांती, सण धनसंपत्ती ही नांदो आणि आपल्याला जे काही संकटं येतात त्या संकटापासून आपल्याला मुक्त व्हावे याच्यासाठी आपण ही सेवा करायची आहे आणि मनोभावी ही सेवा करायची आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट आपण मनापासून जर केली तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटतं, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. जे स्वामी भक्त आहेत त्यांना तर माहितीच आहे की स्वामी सेवा केल्यानंतर स्वामींचं फक्त नाव जरी नामस्मरण जरी केलं तर किती शक्ती आहे ह्या शब्दांमध्ये आणि त्यांच्या स मंत्रामध्ये हे सगळ्यांना माहीत आहे. तो सो मग गुरुवार जो हा असा वार आहे, ह्या दिवशी आवर्जून बाकीच्या दिवशी जरी तुम्हाला मिळालं नाही करायला कोणती गोष्ट, जरी तुम्हाला आपलं स्वामीचरित्र वाचायला भेटलं नाही किंवा तुम्हाला जपमाळा करायला भेटली नाही, पण तुम्ही गुरुवारच्या दिवशी आवर्जून वेळ काढा आणि ह्या दिवशी आपलं जो स्वामींचं आहे स्वामी सेवा व्यवस्थित करायचा प्रयत्न करा. हप्त्यातून एक दिवस तर आपल्याकडे तेवढा असतोच, नसेल तर तुम्ही आवर्जून काढा, कारण आपल्या कुठल्याही चांगल्यासाठी, आपल्या भल्यासाठी, आपल्या परिवारासाठी तर आपल्याला ही गोष्ट करायचीच असते. कारण आपल्याला जे हरू शकतं ते फक्त एक देवच आहे या जगामध्ये, ज्याने सृष्टी घडवलेली आहे ह्या. तर आपल्याला कोणीही कोणतीही अद्भुत शक्ती नाही की जगामध्ये आपल्याला हरवू नाही शकत. फक्त एक देवच आहे जो आपल्याला हरवू शकतो. कुठलीही गोष्ट जी होत्याची नव्हती करू शकतो हे फक्त देवच आहे. कारण आपल्या कष्टाच्या जोरावर आपण सगळं काही करू शकतो. माणूस जर कष्ट करायला तयार असेल ना तर आयुष्यामध्ये तो का सगळं काही कमवू शकतो. आणि त्याच्यासोबत जर देवाची साथ असेल तर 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 उत्तमच, मग तर कुठल्याच गोष्टीची कमी आपल्याला होऊ शकत नाही. त्याच्यामुळे ह्या जगात फक्त आणि फक्त देवाला, परमेश्वराला घाबरा, कारण तो एकमेव असतो सृष्टीचा कर्ता, जो आपल्याला वरती बसून बघत असतो. त्याच्यामुळे त्याच्यावर कधीही श्रद्धा ठेवा. जगामध्ये कोणतीच गोष्ट अशी नाही की जी आपल्याच्याने होत नाही. जर करायचं जर सा ठेवली आपण आपण जर करायचं सामर्थ्य आपल्यासमोर आहे, आपलं सम फोकस आपलं जर परफेक्ट असेल ना, तर आपल्याला कोणतीच गोष्ट अशी नाही की जी आपण करू नाही शकत. तर अशा प्रकारे मी माझी सकाळीची जी पूजा आहे ती सुरुवात केलेली आहे मी करायला. सगळ्यात पहिले तर मी रांगोळी काढून घेतली होती आणि त्याच्यानंतर ना मी सुरुवात केली आपली देवपूजा करायला. देवपूजेला मी सगळ्यात पहिले आपल्या गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पांची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर ना मी आपल्या स्वामींचा अभिषेक केला. तर तुम्ही तुमच्याकडे जर घरामध्ये मध असेल किंवा दही असेल, दूध असेल, जे वस्तू तुमच्याकडे असेल, तूप असेल, तर त्या सगळ्या तुम्ही अभिषेकमध्ये वापरू शकता. जर आणि दोन दो दोनच चमचे आपल्याला टाकायचे आहे, असे तीन चमचे टाकायचे नाही. आपल्याला दोन चमचेचा तूप टाकायचं आहे, दोन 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 चमचे आपल्याला दही टाकायचं आहे आणि दोन चमचे पाणी टाकायचं आहे. आणि व्यवस्थित प्रकारे आपण हा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर फुले टाकायची आहेत आणि मूर्ती व्यवस्थित साफ करून पुन्हा आपल्या ज्या जागेवर होती त्या जागेवर आपल्याला ठेवायची आहे. तर माझ्या मूर्तीची जागा मंदिरामध्ये इथे होती, तर ती मी इथे ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर ना मी ही गुरुवारची पूजा मांडलेली आहे. तर पूजेला हा जो पाठीमागे आहे तो एक तांबे आणि कलश ठेवलेला आहे मी, आणि तो कलश जो आहे खाली तांदळाची रास आहे आणि त्याच्यावरती मी हे मांडलेलं आहे. माझ्याकडे मोठी मूर्ती नाही आहे, तर हे माझ्याकडे पारायण आहे, चरित्र आहे आणि हे नित्यसेवेचं जे पुस्तक आहे, हे दोन पुस्तकं आहेत आणि जपमाला आहे. आणि स्वामींची जी मूर्ती आहे ती माझी मंदिरामध्ये आहे. तो मी ह्या ही हे जे पुस्तक आहे ते इथे ठेवलेलं आहे पूजेसाठी आणि जे खालचं पुस्तक आहे स्वामी चरित्र पारायण आहे ते मी आता वाचण्यासाठी घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चौदा आणि अठरावा अध्याय आजच्या दिवशी न विसरता हा वाचायचाच आहे, कारण ह्या दोन अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे आजच्या दिवशी, तर हे आपल्याला वाचायचेच आहेत. तर आणि सगळ्यात पहिले तर स्वामींना आपल्याला ठेवायचं आहे जो नैवेद्य जो तुम्ही सकाळी तुमच्याकडून जो पॉसिबल झाला तो तुम्ही ठेवू शकता. आणि असं स्वामींची पूजा आपल्याला
पूजा आपल्याला करायची आहे आणि अशा प्रकारे पूजा मांडायची आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही स्वामींसाठी फळ, नैवेद्य वगैरे ठेवून, संध्याकाळी तर आपण नैवेद्य बनवतोच, तो तर आपल्याला दाखवायचा आहे, पण प्रसादासाठी तुम्ही गोडधोड ठेवायचं आहे. जर पूजा आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.